माझ्या दुकानासमोर एवढा तो का पडला म्हणतो त्याला.
बावन्न तासाची कालावधीत मी असा वादळ पाहिलो नाही.
बहुत खतरनाक.
खतरनाक आहे. हे भाऊ बोरगावचे, तुमच्याकडे कसा का होता?
अरे बाबा, पुरे झाडं पडले.
हे गाईज, गुड मॉर्निंग. तर काल आपल्याकडे खूप सोसाट्याचा वारा, वादळ वारा, पाऊस आलेला संध्याकाळला. तर त्या कारणामुळे कालपासनं लाईट गेलेली आहे सात वाजतापासनं संध्याकाळी. आणि तुम्हाला नजारा दाखवतो की कसं काय हाल झालेला आहे आमच्याकडे. खूप जोरदार असा पाऊस आणि जोरदार असा वारा झाला. तुमच्याकडे सुद्धा झाला का कालच्या डेटमध्ये?
मन इपरीत.
इपरीत मन म्हणते या भावाजी.
त्या इकडं मनमान्य इपरीत आला.
तुझ्या आयुष्यात किती वेळ आला असा इपरीत?
असे आले गेले बरेच, पण जो आता मागं गेला तो गेला आणि समोर दिसून राहिला तो लक्षात राहते.
हां.
मागाचे काय लक्षात राहतील बापू?
हो, तुलकोटचं लक्ष.
परे भरायला गेले ते तर लोक पडले ना.
आजचा हाल दाखवतो आजचा कसा काय तर ठीक आहे. म्हणजे भरपूर असं जोरदार पाऊस झाला. बघू शकता तुम्ही इकडे कालच्या पावसाचा नजारा. आणि हा इथे जो झाड होता, बाबरीचा झाड म्हणते याला आमच्याकडं, तो सुद्धा पडलेला आहे. तुम्ही बघू शकता इकडं जवळच आपली लाईटनीचा तार आहे, लाईट. तुम्ही पहा कशा प्रकारे हा झाड पडलेला आहे. विकेट गेलेली, फर्स्ट विकेट आहे ही. त्याच्यानंतर पुढे सुद्धा तुम्हाला दाखवतो, ते सूर्यदेव निघू राहिलेले आहे, पाहू निघतील की नाही तर आज. आता डायरेक्ट आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहोत. शेतामध्ये आल्यानंतर तुम्हाला दाखवतो की जो आपला पोल आहे, लाईटचा पोल, तो पूर्णपणे उद्ध्वस्त म्हणजे पूर्णपणे पडलेला आहे. एक आणि दोन. जो लाईटचा पोल होता तो लाईटचा पोल बघा तुम्ही, इथे उभा होता, तो पूर्णपणे पडलेला आहे. त्याच्यामुळे लाईट ताजची मुश्किल आहे. तिथे सुद्धा जो एक पोल दिसत आहे तो सुद्धा पोल पडलेला आहे. म्हणजे एकंदरीत दोन पोल पडलेले आहे आपले. इथून इकडे येणारी लाईट होती ती. तिकडे सुद्धा एक झाड पडलेला आहे, जो आपला छोटासा पोल्ट्री फार्म आहे त्याच्या बाजूलाच. बघू तिथला नजारा कसा काय आहे तर. सो गाईज, तो आपण पोहोचलेलो आहे इथे. तुम्ही बघू शकता इकडे पोल्ट्री फार्म आणि इकडे हा झाड आहे आंब्याचा, जो पडलेला आहे, जो तिथे होता. याच्या आधी पण तुम्ही तो ब्लॉगमध्ये बघितलेला आहे. तर आपण आता पूर्णपणे बघू कसं आणि कुठून पडलेला आहे. बघू शकता तुम्ही, वारा असं होतं ह्या दिशेने, पण तो झाड इकडे पडलेला आहे. म्हणजे निश्चितच कुठेतरी बचावला गेलेला आहे तो आपला पोल्ट्री फार्म. बघू शकता इकडे विहीर आहे, तिथे पोल्ट्री फार्म आहे ना, हा इथे झाड आहे. हा झाड कुठे होता? इथे आंब्याचा झाड आहे, पूर्णपणे पडलेला आहे तो वादळी वाऱ्यामुळे. म्हणजे मुळं बघू शकता असे राहते. ज्यांना कोणी पाहिले नसेल ना त्यांना दाखवून द्या.
पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे झाड. बघा, जर इकडे पडला असता झाड तर हा पोल तुटला असता, त्या विहिरीवर पडला असता आणि तो जो शेड आहे पोल्ट्री फार्मचा त्यावर पडलेला असता. सो गॉड्स प्लॅन म्हणतात ना, तशा प्रकारे झालं की जीवितहानी वाचली. म्हणजे तिथे ते पोल्ट्री फार्ममध्ये ते पक्षी दिसत आहे, त्यांची जीवितहानी वाचलेली आहे. अशा प्रकारे नजारा आहे आमच्याकडे, आमच्या शेतामध्ये. आणखी आजच्या ब्लॉगमध्ये काय बघायला मिळेल हे सांगता तर येत नाही, पण बघू पुढे पुढे आणखी काय बघायला मिळते तर. गाईस अब घर पोहोच चुके हैं, घरी आलेलो आपण आता. पाहू आज आणखी दिवसभरात काय बघायला मिळते, काय बघायला मिळते, काय बघायला मिळत नाही तर ठीक आहे.
कसा काय होते तो
आणि आपले बाबाजीसुद्धा इथे बसलेले आहे त्यांच्या घरी. पावसामुळे त्यांना वाटते म्हणते जरा प्या बा वाटते म्हणते, थोडं थंडी आली तर, पण सकाळ असल्यामुळे ते पिऊ शकत नाही. ठीक आहे, सं संध्याकाळी पेतील म्हणते.
संध्याकाळी पेटी म्हणा, सायंकाळी
तर चला तोपर्यंत बघत राहा आणि सबस्क्राईब करून ठेवा. आणि हे प्रेरणा स्कूलमध्ये चालली म्हणते, कॉलेजला जाते ती, तर हाय करतोय म्हणते. ते म्हणते मला ब्लॉगमध्ये घे म्हणते. ठीक आहे तुला घेतली. ते नातीन हो आणि तो तिच्या आजा, आजा नातीन, नातीन आजा तुमच्याकडे राहते का? शिवा देते आपल्या नातनीला आणि नातीनला मारते तो दंडा. एवढा खराब बदमाश आहे. जाऊ दे बा म्हणते, ऐकून घेते ते नातीन. तर चला भाऊ, तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि पुढच्या ब्लॉगसाठी नाही का. ठीक आहे, कारण आता यानंतर आपले शेती संदर्भात ब्लॉग येतील.
डंडा पड़ेगे हो गया ठंडा, डंडन हो गया ठंडा.
डंडा मिलेंगा तो हो जाएगा ठंडा बोलते बाबाजी. ठीक आहे भैया. तू काल काय आला रे? काल काय आला होता रात्री?
अक्का टायगर, हत्ती टायगर,
अ अन पाऊस
आता घनरी घनरी ह ह दाखव का दाखव.
कसा आला? अ घन्नरी आला हो. आणि हा भा महाराज, काय नाव बेटा तुझं?
आयु
तू कोणत्या क्लासमध्ये आहे?
एकवीस.
एकवीत.
हा ह
हो का? एकवीत पास झाला की नापास?
पाच ह
पास झाला. हा सुद्धा आला पा. तू कोणत्या क्लासमध्ये आहे बेटा?
लक
एक. कोणत्या स्कूलमध्ये जाते?
शाळेत.
शाळेत जाते.
हा
कोणत्या?
दादाच्या.
दादाच्या.
हा
दादा कोणत्या शाळेत जाते?
आपल्या.
आपल्या. पा याचा दिमाग पा.
हा
आणि हा त्याचा भाऊ औषध, हा त्याचा भाऊ गीत्या. तुझं नाव काय बाबू? बे तुझं नाव काय?
गीतान.
गीतांश. पप्पाचं नाव?
माझं नाव सचिन कोरे.
आडनाव? मम्मीचं नाव?
मम्मीचं नाव भूमिश्वरी.
तुझ्या काकाचं नाव?
माझ्या काकाचं नाव
काय
केला का नाव आहे?
हा अजून
ओके. अजून अभि काका, अभि अभि काका नाव आहे.
अजून अजून
अजून दादा नाव आहे.
मावशीच्या नाव तुझ्या
माझ्या मावशीचे नाव अभि काका नाही.
नाव बे तुझ्या मावशीच्या. चला भाऊ, हे मस्त खेळत आहे कारण लाईट गेलेली आहे त्यामुळे, नाहीतर टी व्ही पाहत राहिले असते. तसंच काल हा आपला शेड सुद्धा जुन्या पुराण्या काळातला थोडासा हा तुटलेला आहे पोल, तर त्याचं काम आता चालू केलेलं आहे ओके मध्ये. हा पहा, हा पहा हुशार पहा, आणि हा हुशार पहा. गीतांकडे दाखवू काय झालं बापू. जिम चालू केलं नाही ती पहा फ्रीवाली.
का?
तर चला मित्रांनो, आता आपण आसगावकडे आलेलो, आसगावकडे आलो आणि इकडे बघू शकता तुम्ही नजारा. संपूर्ण जे झाडं आहेत ते सुद्धा इकडे पडलेले आहेत. ते बघू शकता, एक दोन तीन चार पाच मॅक्झिमम जे झाडं आहेत ते पडलेले दिसतील. आणि जे शेतामध्ये भरपूर ठिकाणी झाडं पडलेले आहे, पण आता हे रस्त्यावर पडले होते त्याच्यामुळे तुम्हाला नजारा हा दाखवून दिलेला आहे. ठीक आहे, तर चला आता आपण चाललो आसगाव, बोले तो आसगाव. फाइनली गाइस अपन पहुंच चुके हैं आसगाव, जो कि विजू भाऊ मेंढे के क्या बोलते हाटेलामध्ये पांटेल्यामध्ये चेवडा चाय. आणि कालचा जो इपरीत होता त्या इपरीताबद्दल आपण या गावकऱ्यांना विचारू कसा होता इपरीत. कालचा इपरीत कसा होता जी? इपरीत पाहिला का असा भयंकर?
वर्षाच्या कालावधीत मी कधीच नाही पाहिला एवढा इपरीत.
किती वर्षाच्या?
बेचाळीस वर्षाच्या कालावधीत.
तुम्ही बघू शकता आता बेचाळीस वर्षाच्या कालावधीत असा इपरीत कोणीच नाही पाहिला म्हणते. म्हणजे विचार करा, आमची पिढी सगळंच पाहिलं, कोरोनाही पाहिलं, काय पूरही पाहिलं, तर एवढा भयंकर पूर आला आमच्याकडे. तर तुम्हाला अजून दाखवतो कसा काय तर पूर नाही, सॉरी इपरीत. तुला काय वाटलं भाऊ?
बोलले का भाऊ?
पाहू आपण आणखी पुढे आपल्याला किती झाडं पडलेले दिसतात. तर आता आपण आलेलो आसगाव.
कोणाचे बोलू?
यांना सुद्धा विचारू का हा जो वादळ होता, अध्यक्ष साहेब आहेत आपले तंटामुक्ती आसगावचे, तर हा जो वादळ होता तो वादळ आजपर्यंत तुम्ही पाहिला का तुमच्या आयुष्यात?
तंटामुक्ती अध्यक्ष, तंटामुक्ती अध्यक्ष.
बावन्न वर्षाची कालावधीत मी असा वादळ पाहिलो नाही. कमीत कमी तासी एकशे ऐंशी ते दोनशेच्या स्पीडनं वादळ होता.
तुम्ही बघू शकता जो समुद्राचा जो वारा असते त्याच्यापेक्षाही जास्त वारा जो आमच्याकडे होता कालच्या दिवशी, बरोबर?
जास्त. हं.
तर भाऊ तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि आणखी या संदर्भात शेतीविषयक व्हिडिओ इथे येतील.
तो फाइनली पहुंच गए भैया आसगाव भैया ने नाश्ता वाश्ता हो गया भाई का और अभी भैया के दुकान में पहुंच गए. तुमच्याकडे कसा का पाऊस होता भाऊ काल रात्री?
बहुत खतरनाक.
खतरनाक आहे. हे भाऊ बोरगावचे, तुमच्याकडे कसा का होता?
अरे बाबा, पुरे झाड पडले, टेन सुप्पा उडलं रे बाबा.
टीन विन सब बोलले म्हणते बाबा. म्हणजे हा महा महा तुमच्याकडं तुम्हाला काय वाटते भाऊ, काल पाऊस आलता?
पाणी म्हणजे एवढा पाणी आम्ही कधी पाहिलाच नाही, हवा धुवून वगैरे काही एवढा म्हणजे भयानकच काम.
ओके, कारण पंचेचाळीस वर्षाच्या काळामध्ये लोकांना नाही पाहिला तर आम्ही कुठून पाहणार आहोत भाऊ? ठीक आहे, ओके. तर हा भाऊच्या दुकान वही भाऊच्या, जर कधी तुम्हाला फ्रीमध्ये ऑइल की बदलवायचा राहिला तर इकडे यायचा.
इकडे या जा.
म्हणजे पैसे की द्यायचे पण किस्त भरू शकता तुम्ही. तीनशेच्या चारशेच्या पे- भरल्या तरी ई एम आयवर करू शकता. पण भाऊ सुद्धा आज आपल्या ब्लॉग मध्ये आले.
रे
तुमच्याकडे कसा आला भाऊ पाऊस?
आमची माझ्या दुकानासमोर एवढा तो का पडला म्हणताला.
पाहिजे तर भाऊ पडल, तो भाऊ पडल माग. नाही ब्लॉग हो ना. नाश्ता झाला, आता डबल नाश्ता चालू आहे. काहून त्याच्या मागच्या कारण सांगतो. हा भाऊ म्हणजे त्या दिवशी मगाशी नाश्ता नाही चारला ना, मगाशी आला नव्हता त्याच्यामुळं. हा सगळ्यात जरी खायचा राहिला तरी पण त्याचा नंबर राहिले. फुकट पैसे किसे कधीच नाही ना. मग आत्ताच ठरले का आत्ताच केलं हे ते तो बाय म्हणणं तर मी काय म्हणू. भाऊ आता डायरेक्ट आम्ही आलो वावरी म्हणजे शेतात. सकाळी जे तुम्हाला दाखवलेलं होता जो पोल्ट्री फार्म आपला, त्याच्यावरची जे ताडपत्री आहे ते ताडपत्री पूर्णपणे उडून गेली, कारण टीनच नाही राहिले ते काय ताडपत्री राहिलं भाऊ, थोडा पाणी वाणी गेला त्याच्यामध्ये. तर आता ते व्यवस्थित करण्यासाठी आलेलो. मोबाईल आता होईल स्विच ऑफ दोन ते तीन पर्सेंट. किती दिवस टिकणार आहे आयफोन? अँड्रॉइड आधीच मेले, पण हा आयफोन होता थोडाफार. तर आपला आजचा जो ब्लॉग होणार आहे तो इथंच संपणार आहे आणि भेटू नवीन आणि पुढच्या ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जे लाल बटन आहे ते दाबा, तोडा फोडा, सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे. तर चला भाऊ, thank you.